ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाद्यपदार्थ गाड्यावरील रगड्यामध्ये सापडले किडे, शृंगारतळी परिसरातील प्रसिद्ध पाणीपुरी सेंटरवर कारवाईची मागणी. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी परिसरातील पालपेणे रोडवरील असणाऱ्या सुप्रसिद्ध श्री गणेश भेळ पाणीपुरी सेंटरवर घेतलेल्या रगड्यामध्ये किडे सापडल्याने खळबळ उडाली आहे. या पाणीपुरी सेंटरवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
पालपेणे येथील श्री नामदेव पेडवेकर यांनी आपल्या लहान नातवांसाठी पाणीपुरीसाठी लागणारा रगडा घेऊन गेले होते. घरी गेल्यानंतर आपल्या नातीला तो रगडा गरम करायला सांगितला. तिने तो गरम करायला सुरुवात केल्याने आतून किडेजनक आळ्या काळ्या रंगाच्या वरती येऊ लागल्या. तिने ही गोष्ट आपल्या आजोबांच्या लक्षात आणून दिली. नामदेव पेडवेकर यांनी लगेचच शृंगारतळी येथे राहणारे आपल्या मित्राला याची कल्पना दिली व त्या पाणीपुरी सेंटरवरून जाऊन याची चौकशी करायला सांगितली. त्यानंतर त्यांच्या मित्रांनी पाणीपुरी सेंटरवर जाऊन याबाबत पाणीपुरी सेंटरच्या मालकाकडे याची चौकशी केली. तिथे असणाऱ्या रगड्यामध्ये पाणी ओतल्यानंतर आतून किडे बाहेर आले. हे सर्व बघितल्यानंतर पाणीपुरी मालकाने माझ्याकडून चूक झाली, हा विषय वाढवू नका असं सांगितलं व मी तुम्हाला 10,000 रुपये देतो, पण हा विषय वाढवू नका असं ग्राहकांना सांगितलं. त्यानंतर ग्राहकाने मला पैशाची आवश्यकता नाही, हे चुकीचं झालं असून लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे, असे श्री नामदेव पेडवेकर यांनी बोलताना सांगितलं. आता आरोग्य विभाग आणि अन्न भेसळ विभाग कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
नाव काय?
नामदेव पडवेकर.
कुठे राहणार?
पालपेण कुंभारवाडी.
काय तुमचं म्हणणं आहे, काय विषय झाला आहे?
प्रभू, आता पाणीपुरी ह्याच्यावरती मी गेलो होतो. गणेश सेंटर म्हणून असं काहीतरी त्याचं नाव आहे. मला काय एवढं काही नक्की माहिती नाही, पण गणेश पाणीपुरी सेंटर म्हणून असं नाव आहे त्याचं. त्याच्या इथं मी गेलो आणि त्याच्या इथनं ते पाणीपुरी घेतली माझ्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी ते पाणीपुरी नेली. तर त्याच्यामध्ये पूर्ण ते गरम कर म्हणून त्यानं मला सांगितलं, पण त्याच्यामध्ये पूर्ण भुंगे सगळे भुंगे भुंगे सगळे दिसत होते असे.
तुम्ही काय केलं नंतर ते?
नंतर मी माझ्या नातवंडाने ते बघितलं, ते गरम करायला त्यानं सांगितलं. त्याच्यानंतर ते गरम केल्यानंतर ते भुंगेवरती आल्यानंतर ते मुलाने माझ्या खाल्लंच नाही अजिबात.
नंतर तुम्ही त्या पाणीपुरीवाल्याशी संपर्क केला का?
हो, केला संपर्क. त्यानं मला सांगितलं, मी तुम्हाला 10,000 रुपये देतो, हा विषय इथेच मिटवून टाका, पुढे जाऊ नका. इथपर्यंत विषय झाला.
श्रेया ज्ञानेश्वर पडवी.
हां, मग तुला हे कसं माहिती पडलं याच्यामध्ये किडे आहेत ते?
मी गरम केलं, पाणी ओतलं आणि त्यातून किडे वर आले.
मग तू काय केलंस?
मी दादांना, आजोबांना, आम्ही त्यांना दादा म्हणतो, त्यांना सांगितलं.
मग ते तुम्ही टाकून दिलेत की त्याचे फोटो वगैरे तुमच्याकडे आहेत का?
फोटो आहेत आमचे.
फोटो आहेत तुमच्याकडे. मग तुम्ही कोणी ते खाल्लत नाही?
नाही.
ठीक आहे. दिली होतीत का?
हो हो, आणून दिली मी. माझा मित्र मंगेश जगपाल, त्याला मी सांगितलं तिथं जा आणि तिथं जाऊन नेमकं ते पाण्यात काय आहे, पाणी टाकून बघ त्याच्यात काय आहे ते. त्यानं पण टाकून बघितलं तर त्याच्यामध्ये इथे किडे आहेत म्हणून त्यानं मला सांगितलं त्याच्यामध्ये किडे आहेत म्हणून.
मग त्या पाणीपुरी मालकाकडे तुम्ही याचा संपर्क केल्यानंतर तुम्ही त्याला सांगितलं की त्यानं मान्य केलं चूक, नंतर तुम्हाला त्यावर काय त्याच्यावर उत्तर दिलं त्यानं?
हो, त्यानं केलं, चूक मान्य केला आणि तो बोलला मला की मी तुम्हाला एक पैसे देतो, तुम्हाला एक 10,000 रुपये देतो. म्हटलं मी काय कोणाकडनं पैसे घेत नाही, का नाही, अजिबात मला काय त्या पैशाची गरज पण नाही. एवढ्यापर्यंत झाला आमचा विषय. ह्याच्यापासून लोकांना असे लहान मुलांनी जर खाल्ला तर उद्या काय प्रॉब्लेम झाला तर मग काय कोण याला जबाबदार कोण?
तुमची मागणी काय आहे?
मग माझी मागणी काहीच नाही, माझी मागणी एकच आहे, फक्त याला काहीतरी शासन झालं पाहिजे. मागणीचं काय नाही.